हे बघा, हे दोन आहेत ना ट्रेनिंग आहेत. आपण जिथे महाराजांचा राजदरबार आतमध्ये पाहिला तिथे तिथलं पाणी ट्रेनिंग केलं जायचे, इथून पाणी बाहेर काढले जायचे, त्याला ट्रेनिंग असं म्हणलं. आता इकडे या. आता या होळीचं ग्राउंड आहे इकडे, सावलीला सावली आहे ना. बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी.
जय जय शिवाजी.
बघा आता आपण या ठिकाणी आज हा समोर मोकळा ग्राउंड पाहतो, याला इतिहासामध्ये होळीचं माळ असं म्हणलंय. आपण शिमग्यामध्ये जशी खेडेगावामध्ये होळी पेटवतो ना, महाराजांच्या काळात देखील इथे मानाची होळी पेटवली जायची. महाराज मानाची होळी केलायचे. महाराज होळीमध्ये नारळ टाकायचे. जो बहादर पेटक्या होळीतून नारळ काढत त्याला सव्वा किलो सोन्याचा कडा, मानाचा चवडा, डोक्याचा फेटा बक्षीस द्यायचे. परंतु काही लोक ही काठीने काढायची, आपले संभाजीराजे हाताने काढायचे, त्यांना सव्वा किलो सोन्याचा कडा, मानाचा चवडा, डोक्याचा फेटा बक्षीस दिलेला. याच ठिकाणी होळी केली जायची. या इतिहासामध्ये होळीचं ग्राउंड असं म्हणलंय. समोर बघा आता पत्र्यावाली शेड पाहायला भेटते बघा ती आहे ना, त्या ठिकाणी हत्तींचं पालन पोषण केलं, त्याला इतिहासामध्ये हत्तीशाळा असं म्हणलंय.
हम्म.
आता बघा समोर आता ही बाजारपेठ आहे. बाजारपेठेची लांबी आहे आठशे फूट आहे, आठशे फूट लांबी आहे, रुंदी चाळीस फूट आहे, चौवेचाळीस दुकाने होती. पूर्वीची लोक घोड्यावरनं बाजार करायची, त्याला इतिहासामध्ये बाजारपेठ म्हणलंय. हाईट पाहिली तर बघा दादा कशी आहे, घोड्याची हाईट आहे ना, घोड्यावरनं बाजार केला जायचा, त्याला इतिहासामध्ये बाजारपेठ असं म्हणलंय. समोर बघा आता आपल्याला समोर या ठिकाणी आपली माहिती संपणार आहे. शेवट बघा ते मंदिर पाहतो बघा, अलीकडचं दगडावालं मंदिर पाहतो, आकार पाहिला तर दादा कसं आहे बघा, मस्जिद आहे ना दगडाचं, कारण की त्याचा आकार मस्जिद सारखा दिलेला आहे. कारण की मोगल लोक गडावरती आली, त्यांना वाटलं पाहिजे की आपलंच मंदिर आहे, पण त्याच्या आत तुम्ही जाणार होता शंकराच्या मंदिरात, आतमध्ये शंकराची पिंड आहे, महादेवाचं मंदिर आहे. कारण की मोगल लोकांना वाटलं पाहिजे की आपलंच मस्जिद आहे, मोगल लोक लांबून दर्शन घेऊन माघारी जायची, कारण की मो-, त्या मंदिरापर्यंत जात नव्हते, कारण की मोगल लोकांनी तोडफोड करू नये म्हणून त्या मंदिराचा मस्जिदचा आकार दिलेला आहे. साईडलाच बघा पांढरं घुमट आपल्या महाराजांची समाधी आहे. हा raigad killa बांधला, raigad killa बांधला, त्या आर्किटेक्टचं नाव माहिती आहे आपल्याला, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर याने स्वतःची प्रॉपर्टी विकली, चौदा वर्षात किल्ला बांधला. महाराजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी तुम्ही एवढा मोठा किल्ला बांधला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे ते मागून घ्या आमच्याकडं, सोनं नाणं धन दौलत. हिरोजी बोलतात, जेव्हा आमची बक्षीस मागण्याची वेळ येईल ना त्यावेळी आम्ही तुमच्याकडे बक्षीस मागू. महाराजांची भेट, महाराज रोज आई भवानी मातेच्या दर्शनाला जायचे. महाराजांची भेट आणि हिरोजींची भेट त्या मंदिराच्या पायरीवरती झाली. महाराज थांबा, माझी बक्षीस मागण्याची वेळ आली आहे. महाराज बोलतात, काय पाहिजे ते मागून घ्या, सोनं नाणं जहागिरी दहा गावाची वसुंधरी, काय पाहिजे ते मागून घ्या.
सोनं नाणं धन दौलत काही नको. हिरोजी बोलतात सोनं नाणं धन दौलत आम्हाला काही नको, फक्त आमच्या नावाची पाटी बसवण्याची त्या ठिकाणी परमिशन द्या. महाराज बोलतात खाली मेनगेट आहे, इथे नावाची पाटी बसवा, वरती नगारखाना इथे नावाची पाटी बसवा. नाही महाराज, त्या ठिकाणावरतीच बसवा, कारण की तुम्ही रोज आई भवानी मातेच्या दर्शनाला जाता जाता तुमच्या उजव्या पायाची धूळ ही माझ्या नतमस्तकी लागावी म्हणून त्या ठिकाणी सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर यांच्या नावाची पाटी बसवण्यात आली. या ठिकाणी आपली माहिती संपणार आहे. काही शेवटचे शेर आहेत. अंधाराला घाबरत नाही, अंधाराला घाबरत नाही, आभाळाची जात आहे. अंधाराला घाबरत नाही, आभाळाची जात आहे, मोडेल पण वाकणार नाही, मराठ्यांची जात आहे. तांदूळ शिजला की त्याला भात म्हणतात, अंधार झाला की रात म्हणतात. या महाराष्ट्रात जाऊन जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांना विसरेल त्याला पूर्णपणे रेड्याची जात बोलतात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
माझा बघा पुढे इथून जा दर्शन घ्यायचंय.